नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये सरळ सेवा भरती अंतर्गत एक नवीन जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये अधिकारी, कनिष्ठ लिपिक व शिपाई ही पदे आहेत जी या ठिकाणी भरली जात आहेत. नंबर ऑफ व्हॅकन्सी सुद्धा चांगले आहेत, तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करू शकता. कमीत कमी दहावी उत्तीर्ण असाल तरी तुम्ही शिपाईसारख्या पदासाठी या ठिकाणी अर्ज करू शकता. कायमस्वरूपी नोकरी तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs च्या नवीन साल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. चला तर मग मित्रांनो सुरुवात करूया. बघा, जाहिरात जी आहे ती मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. दि गोंदिया जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड गोंदिया यांच्यामार्फत ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध होत आहे. मध्यवर्ती सहकारी बँक आहे, तुम्हाला कायमस्वरूपी नोकरी या ठिकाणी मिळू शकते. एक स्टेबल जॉब तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करू शकता. बघा मित्रांनो, त्यांनी पुढे काय म्हणलेलं आहे तर गोंदिया जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड गोंदिया या बँकेकरता द्वितीय श्रेणीतील पाच रिक्त, तृतीय श्रेणीतील रिक्त सत्तेचाळीस व चतुर्थ श्रेणीतील रिक्त पंचवीस पदे ऑनलाईन परीक्षा प्रक्रियेद्वारे सरळ सेवा भरती अंतर्गत भरण्यासाठी महाराष्ट्र राज्यातील जे रहिवासी आहेत ते सर्व रहिवासी या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करू शकतात. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी ऑफिशियल वेबसाईटवर व्हिजिट करायचं आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. बघा मित्रांनो, पदांची माहिती आपण घेऊया, त्यासाठी लागणारं क्वालिफिकेशन आणि एज लिमिट काय असणार आहे. तर बघा, शैक्षणिक अर्हता पहिलं पद नाम आहे द्वितीय श्रेणी अधिकारी अर्थात ज्युनियर मॅनेजमेंट ऑफिसर हे पद या ठिकाणी भरले जात आहे, ज्याच्या टोटल पाच जागा आहेत. पंचवीस ते अडतीस वर्ष एज लिमिट या ठिकाणी ओपनसाठी राहणार आहे किंवा सर्वांसाठी सेमच एज लिमिट त्यांनी दिलेला आहे. यामध्ये शैक्षणिक अर्हता तुम्ही बघू शकता, कोणत्याही शाखेच्या पदव्युत्तर मान्यता विद्यापीठातून पदव्युत्तर परीक्षा पास असावा आणि M S C I T किंवा त्या रिलेटेड कोणता किमान तीन वर्षाचा बँकिंग अनुभव तुम्हाला सुद्धा असणे आवश्यक आहे. So post graduation plus M S C I T plus three years experience असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. प्राधान्यकृत पात्रता M B A, J I B, C I B, G D C आणि असं झालेलं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी प्राधान्यक्रम मिळणार आहे. दुसरं पद महत्त्वाचं जे या ठिकाणी भरलं जात आहे ते आहे लिपिकचं, ज्युनियर क्लर्कचं सत्तेचाळीस जागा भरल्या जात आहेत. एकवीस ते अडतीस वर्ष एज लिमिट या ठिकाणी राहणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता शैक्षणिक पात्रता अगेन कोणत्याही शाखेचा पदवीधर व त्यानंतर M S C I T किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण झाला असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. तसेच जे कॅन्डिडेट वाणिज्य शाखा कॉमर्समधून पदवीधर पदव्युत्तर पदवी असेल तर त्यांना या ठिकाणी प्राधान्य मिळेल असेही मेन्शन त्यांनी केलेलं आहे. त्याचप्रमाणे इंग्रजी, मराठी टंकलेखन, लघुलेखनाची परीक्षा उत्तीर्ण असल्यास तुम्हाला अगेन प्राधान्य मिळणार आहे. मात्र मेन जे क्वालिफिकेशन आहे ते कोणत्याही शाखेची पदवी प्लस या ठिकाणी M S C I T किंवा त्या रिलेटेड कोर्स असेल तर तुम्ही लिपिकच्या सत्तेचाळीस जागांसाठी अर्ज करू शकता. त्यानंतर शिपाईचं पद आहे, हे महत्त्वाचं पद आहे, ज्याच्या पंचवीस जागा भरल्या जात आहेत. अगेन एकवीस ते अडतीस वर्ष एज लिमिट यासाठी सुद्धा राहणार आहे, ज्यामध्ये किमान इयत्ता दहावी उत्तीर्ण आणि इंग्रजी व संगणकाचे प्राथमिक ज्ञान असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. सो बेसिकली टेन्थ पासवर सुद्धा तुम्हाला शिपाई या पदासाठी अप्लाय करता येईल. तो तीन वेगवेगळी पदे या ठिकाणी मित्रांनो भरली जात आहेत, ज्यामध्ये लिपिक अर्थात ज्युनियर क्लर्क आणि शिपाई हे पद महत्त्वाचं आहे, ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करू शकता. कोणतीही पदवी असेल किंबहुना दहावी उत्तीर्ण असाल तरी.
पुढे आपण अधिक माहिती घेऊया. यासाठी कशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला वेतन श्रेणी मिळत आहे ते बघा. तर द्वितीय श्रेणी अधिकारीसाठी तुम्हाला या ठिकाणी पे स्केल पाहायला मिळत आहे, तोही तुम्ही पाहू शकता. त्यानंतर लिपिकसाठी बारा पाचशे माफ करा बारा पन्नास ते सहा हजार एकशे पंचवीस दरम्यान तुमचा पे स्केल राहील आणि शिपाईसाठी एक हजार पन्नास ते चव्वेचाळीस पंचवीस हा पे स्केल या ठिकाणी राहणार आहे. अर्थात बँकेचे पे स्केल या ठिकाणी मित्रांनो वेगळे असतात, मात्र तुम्हाला त्या ठिकाणी स्टेबल जॉब हवा असेल तर नक्की तुम्ही प्रयत्न करू शकता. कायमस्वरूपी त्या ठिकाणी जॉब मिळू शकतो आणि सॅलरी सुद्धा चांगली या ठिकाणी मिळू शकते. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो सिलेक्शन तुमचं कशा प्रकारे असणार आहे. तर बघा द्वितीय श्रेणी अधिकारी असेल, लिपिक व शिपाई या पदाकरता संगणकाद्वारे ऑनलाईन परीक्षा घेण्यात येईल. परीक्षा येताना उमेदवारांनी परीक्षा शुल्क पावती व शासनमान्य ओळखपत्र सोबत आणणे बंधनकारक आहे. सदर ऑनलाईन परीक्षेच्या प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ व बहुपर्याय स्वरूपाच्या नव्वद प्रश्नांच्या प्रत्येकी एक गुण प्रमाणे नव्वद गुणांची एक्झाम या ठिकाणी राहणार आहे. या ऑनलाईन परीक्षेसाठी नव्वद मिनिटांचा तुम्हाला टाइम या ठिकाणी दिलेला आहे. एका क्वेश्चनसाठी एक मिनिट तुम्हाला मिळेल अटेम्प्ट करण्यासाठी. अभ्यासक्रम हा गणित, बँकिंग, सहकार, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, कृषी व ग्रामीण अर्थव्यवस्था, मराठी, इंग्रजी, संगणक व माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी याविषयी तुमचा किंवा मराठी माध्यमातून एक्झाम या ठिकाणी असणार आहे. यासाठी तुम्हाला प्रिपरेशन मित्रांनो या ठिकाणी करायचे आहे. सो ही नव्वद मार्कांची या ठिकाणी एक्झाम तुमची होईल. त्यानंतर तुमचा जे दहा मार्क आहेत ते कशा प्रकारे असणार आहेत बघा. तर मुलाखतीमध्ये कागदपत्रे पडताळणीकरता मुलाखतीस पात्र होणाऱ्या उमेदवारांनी बँकेने गठीत केलेल्या समितीकडून मुलाखत घेण्यात येईल. शिपाई पदासाठी दहा गुणांची राहील. या ठिकाणी उमेदवार मुलाखतीस गैरहजर राहिल्यास तो अंतिम निवड यादीत पात्र राहणार नाही. द्वितीय श्रेणी अधिकारी लिपिक पदांसाठी गुणांचे भारांकन खालीलप्रमाणे नमूद केलेले आहे, ज्यामध्ये दहा पैकी पाच गुण संबंधित उमेदवाराच्या शैक्षणिक पात्रतेनुसार, त्याचबरोबर पाच गुण हे मौखिक मुलाखतीसाठी या ठिकाणी राहणार आहेत. सो या बेसिसवर तुम्हाला हे दहा गुणांचं विश्लेषण राहील. मुलाखतीसाठी शिपाईसाठी डायरेक्ट दहा गुण असतील, मात्र जे दोन पदे इतर आहेत अधिकारी आणि लिपिक यासाठी दहा पैकी पाच गुण हे क्वालिफिकेशनसाठी आणि पाच गुण हे एक्झामसाठी तुमचे इंटरव्ह्यूसाठी या ठिकाणी राहणार आहेत. गुणांचं विश्लेषण कशा प्रकारे केलेलं आहे ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. पुढे बघा यासाठी ऑनलाईन परीक्षा शुल्क जे असणार आहे ते टोटल आठशे पंच्याऐंशी रुपये राहील. सातशे पन्नास प्लस अठरा टक्के जी एस टी जी एकशे पस्तीस रुपये होते. ऑनलाईन अर्ज करताना तुम्हाला ही फी या ठिकाणी भरायची आहे, पर एकदा भरलेली फी परत मिळणार नाही असेही त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. यासाठी बावीस तारखेपासून तीस एक दोन हजार पंचवीस दरम्यान ऑनलाईन अर्ज करू शकता. प्रवेशपत्र, ऑनलाईन परीक्षा दिनांक, कागदपत्र पडताळणी, मुलाखत दिनांक या सर्व गोष्टी तुम्हाला बँकेच्या संकेतस्थळावर अलाविदा या प्रकाशित करण्यात येतील हेही मेन्शन केलेलं आहे. ऑनलाईन अप्लाय करण्यासाठी गोंदियाच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्ही व्हिजिट करू शकता गोंदिया बँकेच्या, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. अर्ज करताना काही इश्यू असेल तुम्ही या ठिकाणी contact number, email I D provide केलेला आहे, त्या ठिकाणी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. एक चांगली संधी आहे मित्रांनो, जवळपासच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही कॅन्डिडेट असाल किंवा महाराष्ट्रातून कुठेही तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली जॉब अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.